ललाटावर लिहिलेलं आहे, त्याच्यात बदल करता येत नाही. म्हणून आयुष्य जे आहे ना ते सुद्धा आपलं भाग्यानंच आपल्याला प्राप्त झालेलं असतं. की कोणत्या काळात संपणार हे आपल्याला माहीत नाही. संत तुकोबाराय सांगतात, थाप टाका बरं, मला मला स्वराची सवय आणि माझ्या कानावर कुठला स्वर पडाना.
थाप द्या, थाप द्या.
क्या जीवन के पकरिया क्या जीवन के क्या जीवन के पकरिया हाथों लिया नहीं तेरा घाट, हाथों लिया नहीं तेरा घाट, हाथों लिया नहीं तेरा घाट,
हाथों लिया नहीं तेरा
हातो नहीं दिया तेरा,
हाथों लिया नहीं तेरा,
हातो नहीं दिया तेरा, हातो नहीं दिया तेरा.
हाथों लिया नहीं तेरा.
क्या जीवन के पकरिया आ या जीवन के पकड़े। बघा स्वरामध्ये काय ताकद असे, सगळा समाज गार झाला. स्वरामध्ये ईश्वर राहतो बरं का, स्वरामध्ये ईश्वर राहतो आणि स्वर गेला तर आसुर येतो.
हर सोर में बसा राम
म्हणून कीर्तनात ईश्वर राहतो, तेथे असे
देव उभा.
आयुष्य, दुस्तर कर्म, धन, विद्या आणि मृत्यू या पाच गोष्टी आपल्या भाग्यानं आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून संसार थाटण्यासाठी, तो चांगला होण्यासाठी भाग्याची गरज आहे. हे संसारिक भाग्य म्हणतात याला. आणि संसाराचं भाग्य संतांनी वर्णन केलं, ज्याची प्रपंचाचा अतिविस्तार त्याशी म्हणती भाग्य थोर. प्रपंचाचा ज्याचा मोठा विस्तार आहे त्याला काय म्हणतात? भाग्यवान म्हणतात. आता आपल्याकडे जे संतांचं पूजन करतायत, संत समाधीस्थळाचा विकास करतायत, त्यांच्या प्रपंचाचा विचार केला तर मला वाटतं महाराष्ट्रामध्ये त्यांच्या इतका श्रीमंत आमदारच नाही. विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला.
आणि हा संसारातला भाग्यवान माणूस आहे आणि व्यवसायातून मिळालेली संपत्ती, त्यांची संपत्ती ही व्यवसायातली संपत्ती आहे. त्यांचे व्यवसाय मोठाले आहेत आणि त्यांच्याकडे दातृत्व मोठं आहे. या दोन गोष्टी त्यांच्या जीवनात अत्यंत मोठ्या आहेत. आतापर्यंत एकाही आमदाराच्या लक्षात आलं नाही की वारकऱ्यांसाठी पंढरपूरला जागा घ्यावी म्हणून.
वा वा.
हा आलं कुठल्या आमदारांच्या ध्यानात? रोहित दादानी पंढरपूरला अडीच कोटीची जागा घेऊन ठेवली कर्जत जामखेडसाठी. हा हे केवढं भाग्य आहे बघा. पंढरपूरच्या उद्घाटनाच्या वेळेला पंढरपूरचे महाराज लोक म्हटले, महाराज आमचा सुद्धा जन्म कर्जत जामखेडमध्येच व्हायला पाहिजे होता. इतक्या चांगली माणसं तुमच्या भाग्यानं तुम्हाला मिळाली असं आहे. म्हणून संसाराचं भाग्य मी सांगितलं. आणि दातृत्व हा जो गुण आहे तो त्यांच्याकडे हा स्वाभाविक गुण असतो. मी केलं म्हणून तुम्ही करता हे वेगळं असतं. त्यामुळे मी ते काहीतरी करतो हे नैसर्गिक नसतं, हे कृत्रिम असतं. आणि नैसर्गिक जे असतं, दातृत्वम प्रिय वक्तृत्वम धीरत्वम समयोचित ज्ञता अभ्यासन न लभन्ते चत्वारो सहजा गुणाम. हे चार गुण असे आहेत की ते अभ्यास करून मानवाला प्राप्त होत नाहीत, ते स्वाभाविकच लागतात. पहिला दान करण्याचा, गोड बोलण्याचा, समय जाणण्याचा आणि धैर्य असण्याचा, हे स्वाभाविक गुण आहेत, अभ्यास करून प्राप्त होत नाहीत. आणि तो स्वाभाविक त्यांच्याकडे आहे आणि म्हणून त्यांना संसारिक भाग्यवान असं म्हणतात.
घरी सकळ संपदा, भाग्यवंता घरी सकळ संपदा, भाग्यवंता घरी सकळ संपदा, भाग्यवंता घरी सकळ संपदा.
हो भाग्यवंता घरी सकळ संपदा, भाग्यवंता घरी
देवास वेघडो संगती पंगती, देवास वेघडो संगती पंगती, देवास वेघ.
हो संगती पंगती देवा सवे घडो, संगती पंगती देवा सवे घडो, संगती पंगती
संगती पंगती देवा सवे घडो, संगती पंगती देवा सवे घडो, संगती पंगती देवा सवे घडो.
देवा सवे घडो.
समर्थाचे घरी सकळ संपदा, नाही तुटे कदा कासयाचे. समर्थाच्या घरी सर्व प्रकारची संपदा असते आणि त्याला संसारिक भाग्य असं म्हणतात. म्हणून एक भाग्यवान आहे तो संसारानं नटलेला भाग्यवान आहे, आणि दुसरे भाग्यवान कोण आहेत तर परमार्थिक भाग्य आहेत. परमार्थिक भाग्य ज्यांच्या वाट्याला आलं, कोणतं भाग्य आहे? महाराज म्हणतात भाग्यवंत मनोतया शरण गेले
गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
भाग्यवंता म्हणतया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
हे भाग्यवंत म्हणुतया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया.
हा भाग्यवंता म्हणतया शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया, शरण गेले पंढरी राया. हो.
भाग्यवंत मनोतया गेले पंढरीराया. त्यांनी मुख्य विषय संत महात्म्यांनी देव मानला देव. मुख्यतस्तु महत् कृपयैव भगवत कृपा लेशाद्वाम. मुख्य म्हणजे भगवंताची कृपा आपल्यावरती व्हावी आणि त्या अनुषंगानं ज्यांनी साधना केली ते भगवंताला शरण गेले त्यांना भाग्यवान म्हणतात. मग असे भाग्यवान कोण? सद्गुरु गीते बाबा, सीताराम बाबा हे परमार्थिक भाग्यवान पुरुष, हे भाग्यवान. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात मोक्ष रे की आला भाग्य विनटला साधूचा अंकिला हरिभक्त.
साधूचा अंकिला हरिभक्त.
म्हणजे हा भाग्यवान. आणि दैव दैवहीन कोण? हरिशीन भजत दैवहत.
दैवहत.
म्हणजे दैवहीन माणूस हरीचं भजन करत नाही. आणि दैववान
सदैव सभाग्य तोची हरी रंगिनाचे, सदैव सभाग्य तोची हरी रंगिनाचे.
हा गणटी कपाळी ते गणटी कप हा
हरी रंगी नाचे तोची हरी रंगी.
हरी रंगे नाचे.
वा करंटे कपाळ त्याचे नाम नये वाचे, सदैव सौभाग्य तोची एक हरिरंगी नाचे. बरं का, सदैव आहेत, भाग्यवान आहे तो हरिरंगात नाचतो असं प्रमाण आहे. आणि असं प्रमाणाने कीर्तन बरं का, असं बरं का, आम्हाला सवय तशी कीर्तनाची. आमच्या कीर्तनात कधी नाटक घुसलं नाही पाहिजे आणि आमच्या कीर्तनात कधी तमाशा घुसला नाही पाहिजे.
वा.
<laughs> बरं का, असं आहे
वा.
कीर्तन. कीर्तन हे कीर्तन जाग्यावर राहिलं पाहिजे. कीर्तन जाग्यावर नाही राहिलं, लोक म्हणतात तमाशाची आठवण नाही झाली. मग.
भाग्यवंता हेची काम, भाग्यवंता हेची.
वंता हेची काम, हेची काम.
हे.